एक दिवस जायचं आहे. हे लावलेले संबंध आहे भाऊ, नाही तर कोणाचा कोणाशी न घडे संबंध. तुम्ही आम्ही जीवनाच्या यात्रेमध्ये क्षणभर एकत्रित आलेलो यात्रिक आहोत. एक दिवस निरोप घ्यायचा आहे बापूसाहेब, साधी गोष्ट आहे. तुम्ही इथे सव्वा दहाला एकत्रित आला कशा करता? कीर्तन ऐकण्यासाठी मला माहित आहे, पण साडेबाराला आपल्या आपल्या घरी जाण्याकरता, हे लक्षात ठेवा. घरून सांगून आले बरेच बरेच सांगून आले घरून, येतो बरं का बाराला. म्हणजे दहाला इथे समाज एकत्रित आला, तो बाराला घरी जाण्यासाठी आला. अगदी तसंच आहे. केवल बिछड़ने के लिए है मेल मिलाप, एक मुसाफिर हम है और एक मुसाफिर आप. म्हणून संयोग होत असतो तो वियोगासाठी, मिलन होत असते ते ताटातुटीसाठी. हे आपलं भाऊ मुक्कामाचं ठिकाण नाही. तू तो काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है. नाही, उलट झालं ते. असू दे, असू दे, आपल्या आपल्यात राहू दे. पिताजी कहे पुत्र मेरा है, माताजी कहे बेटा मेरा है, ना माता का ना पिता का, ये तो जन्म देने का नाता है. बहन कहे भाई मेरा है, भाई कहे बहन मेरी है, ना भाई का ना बहन का, ये तो रक्षाबंधन का नाता है. ससुरा कहे, बरं का आप्पा, ससुरा कहे जावई मेरा है, और सास कहे जावई मेरा है, ना ससरे का ना सास का, ये तो लड़की देने का नाता है. तू तो काया नगर का सौदागर, अपने वतन पे जाना है. हे आपलं मुक्कामाचं ठिकाण नाही. आपण राहतो ना ती धर्मशाळा आहे. धर्मशाळा का? एक प्रवासी, बरं का आप्पा, तिकडची गोष्ट, एक प्रवासी थकून आला, पायी प्रवास, आणि एका गावात एका मुस्लिम धर्माच्या संताला एक रात मुक्काम करना है बाबा, कोई ठिकाना बताओ. अच्छा, विश्राम करना है तो आओ मेरे पीछे. त्यानं कब्रस्तान मध्ये नेलं. बोले बाबा जी आपने अच्छी तरह से मेरी बात सुनी नहीं थी क्या? क्या मैंने कहा था कि दूर से सफर करते करते आया, थक गया, एक रात विश्राम करना है तो कोई बस्ती बताओ, तो कब्रिस्तान ले आए. बोले गधे, बस्ती बस्ती क्या बकवास करते हो, तो धर्मशाला है. आखिरी का पूरा निवास कब्रिस्तान होता है. मैंने सोचा था, मैंने सोचा था बनाऊंगा दुनिया में मकान, लेकिन मेरा असली ठिकान स्मशान में था, ये मुझे मालूम न था. पण एक दिवस होणार आहे माहिती, फक्त तुम्ही मरून पहा.
मरून पहा, सत्तर वर्ष ज्या बंगल्यात राहिला, पोरं सात तास नाही ठेवायची. काढा काढा म्हणती यासी
झाला भूमी भार, काढा काढा म्हणती यासी झाला भूमी भार.
काढा काढा यासी म्हणती झाला भूमी भार. काढा काढा म्हणती यासी झाला भूमी भार.
स्वजन सोबत
स्वजन सोबत
सार करीती विचार.
करीती विचार.
काढा काढा म्हणती यासी झाला भूमी भार. काढा काढा म्हणती यासी झाला भूमी भार.
ओ काढा काढा यासी म्हणती झाला भूमी भार.
काढा काढा म्हणती यासी झाला
भूमी भार.
बस, म्हणून ही धर्मशाळा आहे बरं का भाऊ. धर्मशाळा घराला का म्हणतात? धर्मशाळेमध्ये एक प्रवासी गेला की दुसरा येतो, दुसरा गेला की तिसरा येतो, तिसरा. तसं आमचा पंजोबा प्रवासी होता, तो गेल्यावर आमचा आजा प्रवासी होता, तो गेल्यावर आमचा बाप प्रवासी होता, तो गेल्यावर आम्ही प्रवासी आहोत, आम्ही गेलो की पोरं टपलेलीच आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून ही धर्मशाळा आहे. एक दिवस ही सोडायची आहे आपल्याला. आपलं ठिकाण तिथे आहे, जिथून आलो तिथे एक दिवस जायचं आहे. हा प्रवास आहे. एक दिवस ताटातूट होणार आहे. कोण कोणाच्या आधी जाईल हे सांगता येत नाही. पण वडील वडील एकदा गेले की घराचा दरारा जातो बरं का आप्पा. तुमचेही अनुभव आहे. वडील आहे तोपर्यंत वजनदार घर वाटणार, वजनदार. एकदा वडील गेले की घराचं वजन. म्हणून गए हुए कभी आते नहीं, वो आते नहीं, लेकिन हर साल उस दिन उनकी याद आती. उस याचं नाव आहे पुण्यस्मरण. तेव्हा त्यांच्या पुण्यस्मरणार्थ हा कार्यक्रम आहे. मी कालही उल्लेख केला की पुढचे सर्व जन्म संपवण्यासाठी जन्म माणसाचा आहे. तैसे येणेची शरीरे, शरीरा येणे सरे, किंबहुना येरझारे चिरा पडे. पुढची येरझार, येरझार म्हणजे जन्माला येणं आणि मरणं. किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, बरोबर आहे. किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, किती वेळा
किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे,
किती व्हावे फजित,
नित्य भावे फजित,
नित्य व्हावे फजित,
नित्य भावे फजित.
मन बोली जीव मन बोली जीव भ्याला, मन बोली जीव भ्याला, मन बोली जीव भ्याला,
म्हणवोनी जीव भ्याला, म्हणवोनी जीव भ्याला, म्हणवोनी म्हणवोनी जीव भ्याला.
बोली जीव भ्याला, मन बोली जीव भ्याला, मन बोली जीव भ्याला, मन बोली जीव भ्याला.
वा प्रकाशजी,
हाय किती वेळा जन्मायावे किती व्हावे फजित, मन बोली जीव भ्याला भ्याला, शरण गेला विठोसी.
जीव भ्याला.
किती वेळा जन्माया नित्य भावे फजित, मन बोली जीव भ्याला, ओ शरण.
बस इथपर्यंत आलो आपण. हा, बरोबर लक्ष ठेवा. आम्ही अभंगाला कधी वेल्डिंग करील, आम्हाला स्वातंत्र्य आहे का ठरलं सर? किती वेळा जन्मायावे किती व्हावे फजित. इथे अभंगाचा प्रारंभ म्हणून शब्दानं आहे बरं का सर. आणि त्या म्हणून शब्द आला की त्याच्या मागचा संबंध लावायचा असतो. म्हणून उगच येत नाही. त्याला संस्कृतमध्ये अतः म्हणतात. अतः अहम संस्कृतम न जानामि, अतः न कथयामि, अहम श्रोतुम इच्छामि. इथे जो अतः अत अतच्या पुढे दोन टिंब, त्याचं नाव अतः, आणि त्याला म्हणतात मराठीत म्हणून. बरं का कावळे कावळे, त्याला म्हणून म्हणतात. आणि म्हणून शब्दाच्या मागे संबंध असतो. म्हणून तर म्हणतोय मी, बस म्हणून तर म्हणतोय म्हणजे समजायचं याच्या मागं काहीतरी भानगड आहे. म्हणून म्हणून शब्द, त्याला एक संबंध सांगतो मी तुम्हाला. एक ताक विकणारी बाई, डोक्यावर ताकाचा माठ आहे भाऊ, पहाटेची वेळ, पाय वाटेने चालली, गारठ्याचे दिवस, सूर्याचा उदय व्हायचा आहे, तांबडं फुटायचंच आहे, ताक विक्रीला चालता चालता ठेच लागली, पडली, माठ फुटला, ताक सांडलं आणि रडत बसली. बस एवढं डोळ्यापुढे चित्र ना, म्हणजे म्हणून कळेल आपल्याला, आपलं म्हणूनसाठी चाललं. ताकाचा माठ फुटला, रडत बसली, ताक सांडलं. एक भगव्या वेशाचा साधू मागणस गंगा स्नानाला जात होता. त्यानं बघितलं, साधूचं अंतकरण द्रवलं. संबंध काही नव्हता, पण संत हृदय नवनीत समाना, कहा कबिन परिकहे न जाना, निज परिताप द्रवई नवनीता, परदुःख द्रवई संत सुपुणीता. साधूचं हृदय आहे ते, त्याला लोण्याची उपमा कमी पडली बापूसाहेब, कारण लोण्याची उपमा साधूच्या हृदयाला द्यावी. मृदू सबाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, मान्य आहे, पण कमी पडतंय लोणी, कारण लोणी पातळ करण्यासाठी अग्नीची गरज आहे. जाळ पेटवला तर लोणी पातळ होते. संताचं हृदय द्रवण्यासाठी अग्नी लावायची गरज नाही, दुसऱ्याच्या दुःखानं द्रवते, त्याला म्हणतात संत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
संत हृदय नवनीत समाना, कहा कबिन परी कहै न जाना, निज परिताप द्रवई नवनीता, परदुःख द्रवई संत सुपुणीता. संबंध नसलेला महात्मा त्या रडणाऱ्या मावशी, बरोबर संतोष, ए लक्षात ठेव, त्या संबंध नसलेल्या मावशीजवळ येऊन साधून विचारलं, का रडता मावशी? मग तो जोरात रडू लागली. अहो का रडता मावशी? मग तर कपाळ बदलून, अहो का रडता? आता हे दोन रुपयाचं ताक सांडलं, दीड रुपयाचा माठ फुटला, याच्यासाठी रडता? किती दिवस रडल्या म्हणजे तुमचा माठ न ताक वापस येईल? महाराज, मी या दोन रुपयाच्या माठासाठी ताकासाठी नाही रडत, मग याच्या मागचा इतिहास आठवला म्हणून रडते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
बस बस बस. आता म्हणून म्हणून रडते म्हटल्यावर आप्पा साधूची उत्सुकता सिगेला पोहोचली. इतिहास ताकाच्या मागे, ताकाच्या मागे इतिहास. हा महाराज, म्हणजे मी ताक विकणारी बाई नाही महाराज, राजाची राणी. काय राजाची राणी? आणि डोक्यावर माठ घेऊन ताक विकताना राजाची राणी. अहो ते आठवलं म्हणून रडते. मग तर अजून जशी तुमची आता उत्सुकता वाढली तशी साधूची सांगतो काय झालं काय. आता तो दृष्टांत संस्कृतमध्ये आहे, काळजी करू नका, मराठीत सांगतो मी. हा, तिने एकाच वाक्यात सांगितलं, महाराज हत्वान रूपम पतिमवापि भुजंगम दंष्ट्रा देशांतरे विधिवशात गणिकास्मि जाता स्वकम स्वसम समाधिगम्यम चित्तां प्रविष्टम शोचामि गोपगृहिणी कथमद्य तक्रम. सांगून झालं बरं का. कथम अद्य तक्रम शोचामि अद्य तक्रम शोचामि न हत्वान रूपम पतिम अवापि भुजंगम दंष्ट्रा देशांतरे विधिवशात गणिकास्मि जाता स्वकम स्वसम समाधिगम्यम चित्तां प्रविष्टम शोचामि. कळलं ना आता? एवढं सांगितलं तिनं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मी एकेकाळी राजाची राणी होती महाराज. पाच वर्षाचं मला पोर होतं, राजपुत्र. माझं प्रेम प्रधानावर जडलं. ते रडण्याचं कारण साधूजवळ सांगू लागले.
प्रधानावर प्रेम जडलं महाराज. प्रधानाच्या मदतीनं माझा पती राजा जहर पाजून मारला नाही. हत्वान रूपम, आता लक्षात आला ना इतिहास. हत्वान रूपम, विष पाजून मारला माझा. कोण सांगती? ताक सांडलेली मावशी त्या साधूजवळ म्हणून रडते. हा, पती मारला जहर पाजून. एक वर्षे प्रधानासोबत माझं प्रेम, दुर्दैव माझं, एकाच वर्षात सर्पदंशानं प्रधान मेला. हत्वान रूपम पतिम अवापी भुजंगम दंष्ट्रा, त्याला साप चावला, तो प्रधान मेला. प्रधान मेला, राजा मीच मारला, मला वैराग्य झालं. सहा वर्षाचा राजकुमार रात्री झोपत ठेवला आणि दूर देशात निघून आले. हत्वान रूपम पतिम अवापी भुजंगम दंष्ट्रा देशांतरे विधिवशात. आता पोट भरायसाठी काय व्यवसाय करावा म्हणून मी वेश्येचा धंदा सुरू केला महाराज. गणिकास्मी जाता, वेश्या झाली. राजाची राणी स्वरूपवान, लांबून लांबून ग्राहक यायचं महाराज. असा धंदा चालला जवळजवळ माझा वीस वर्ष. तेव्हा माझा मुलगा सव्वीस वर्षाचा झाला राजपुत्र. वीस वर्षे माझा वेश्या व्यवसाय चालला. सव्वीस वर्षाचा राजपुत्र, त्याच्या कानी माझी कीर्ती गेली. एक सुंदर वेश्या आहे आणि तोही वेश्या भोगीच निघाला आणि तो माझ्यापर्यंत आला. महाराज, मी ग्राहक समजून स्वीकारला. त्याला माहिती नाही हे वेश्या माझी माय आहे, आणि मला माहिती नाही वीस वर्षापूर्वी टाकून दिलेलं हे लेकरू माझं आहे. जन्मात जगात जे कोणी पाप केलं नाही महाराज, ते आमचं माय लेकराकून घडलं. त्यानंतर मी सहज विषय काढला. वीस वर्षे मी वेश्येचा धंदा करते, पण असलं राजबिंड रूप ग्राहक म्हणून आजच मिळालं मला. एखाद्या राजपुत्रासारखे दिसताय हो. हा वेश्या, मी राजपुत्रच आहे, पण दुर्दैवी राजपुत्र आहे. म्हणजे माझ्या नगरातले लोक सांगतात की मी पाच वर्षाचा असताना माझ्या आईनं माझा बाप विष पाजून मारला. प्रधानासोबत प्रेम जडलं, तो एक वर्षानं सर्पदंशानं मेला. मी सहा वर्षाचा असताना ती चांडाळीण कुठेतरी टाकून निघून गेली मला. हे त्याच्या तोंडून ऐकलं महाराज, आणि माझ्या पुढे चित्रपट जीवनाचा उभा राहिला. मला कळालं चांडाळीण म्हणते ही मीच आहे. आणि त्याच्या गळ्याला बिलगून माझं रडणं सुरू. का रडते वेश्या? वेश्या म्हण नको बाळा, मी माय आहे तुझी.
काय? हा, पाच वर्षाचा तू होता तेव्हा तुझ्या बापाला विष पाजून मारला, सर्पदंशानं प्रधान मेला, मला वैराग्य झालं, निघून आले इकडे, पोट भरण्याचा उद्योग म्हणून वेश्येचा व्यवसाय सुरू केला. आई, जगात जे कोणी पाप केलं नाही ते आपण मायलेकरांनी करावं आणि अशा अवस्थेत माझी भेट व्हावी. आता समाजाला तोंड दाखवायच्या लायकीच नाही आपण. आपण दोघंही आता जीवन यात्रा संपवू. ठरलं दोघाचं माय लेकराचं. मोठा सरपणाचा ढीग रचला महाराज जंगलात, पेटवला, दोघांनाही उड्या घातल्या, पण माझा मुलगा जळून कोळसा झाला आणि मी पापीनी चटका बसल्यावर उडी मारून बाहेर आले. स्वकम स्वसम समाधिगम्यम चिताम प्रविष्टम. मुलगा मेला महाराज. मी विव्हळत पडली जंगलात. गुराखी लोक आले गुरं चारायला दुसऱ्या दिवशी. त्यांनी बघितलं कोणीतरी महिला भाजलेली आहे पण जिवंत आहे. मला त्यांनी गावात नेलं महाराज, औषधोपचार केले, मला दुरुस्त केलं. दोन वर्ष झाले महाराज, त्यांच्या उपकाराची फेड म्हणून त्यांच्याकडे ताक विकायचं काम करते महाराज. आज ठेच लागली, पडली, माठ फुटला, ताक सांडलं आणि मला इतिहास आठवला. मी ताक विकणारी बाई नाही महाराज, राजाची राणी आहे. आज ते आठवलं. थोडं हळू बोला म्हणा त्यांना, हळू. आज आठवलं म्हणून रडते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल
विठ्ठल.
या अभंगाचा प्रारंभ भाऊ म्हणून शब्दाने आहे. मी त्याकरता आपणाला तिथं नेलं. हा म्हणूनच्या मागे संबंध असतो. म्हणून म्हणजे किती वेळा जन्मा यावे, प्रमाण माहिती आहे ना तुम्हाला, झालेलं आहे, तिथपर्यंत वेल्डिंग झालंय. किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित, म्हणून जीव भ्याला आणि शरण गेला विठोसी. का त्यानं सांगितलंय तुम्हाला जन्म मरण चुकवायचं आहे का? जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, असं स्वतः भगवान सांगतोय.
मनवोनी शरण जावे, मनवोनी शरण जावे, मनवोनी शरण जावे, मनवोनी शरण जावे,
राधे राधे.
मन बोली शरण जावे, मन बोली शरण
शाबास.
जय हो.
मनवोनी शरण जावे, मनवोनी शरण
जावे, मन बोली शरण जावे, मन बोली शरण जावे, मन बोली शरण जावे, मन बोली शरण जावे.
मनवोनी शरण जावे, मनवोनी शरण जावे, मनवोनी शरण जावे, मनवोनी शरण जावे.
सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी,
सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी,
सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी,
सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी.
तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार.
तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार.
हा मन बोली शरण जावे, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी.
मन बोली शरण जावे, सर्व देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे
सर्व भावे भावे देवासी गो देवा.
तो स्वतः सांगतोय, जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण. स्वतः भगवान सांगतोय म्हणून शरण जावे. एक दुसरं आप्पा, म्हणून शब्दावर कीर्तन होईल एवढा व्यापक अर्थ त्यात आहे. जीव हा अपूर्ण आहे आणि परमात्मा परिपूर्ण आहे. जर अपूर्णाला परिपूर्ण व्हायचं असेल तर परिपूर्णाला शरण जायचं आहे. जर गटारालाही वाटतं आपलंही गंगापूजन व्हावं, वाटतं ना कधी कधी, आणि तिथं तीर्थ घ्यायला लाईन लागली आणि गटार रुसलं बरं का कावळे, गटार रुसलं. का रे गटारा रुसला? अरे तेही पाणी ना आम्ही पाणी, गटार म्हणला. तिथं माणसानं लाईन लावली ते पाणी हातावर घ्यायला, आणि इथं आठ आठ दिवस डुकरं येत नाही आमच्याकडे. लेका तेही पाणी आहे, तूही पाणी आहे, पण ते पवित्र पाणी आहे आणि तू गटारातलं पाणी आहे. अरे कुठेही एकदा ते नाही का काय म्हणतात त्याला, गांडूळ म्हणतात का भाऊ, गांडूळ शिदड, पावसाच्या दिवसात चार चार पाच पाच इंच लांबीचे आपा निघाले, ते पाच पन्नास निघाले संघटना, त्याच्यातल्या मुख्य शिदडानं त्या बाकीच्यांना दिलं भडकून. का रे आपणही सरपट्टो, सापही सरपट्टो, मग आपण एकच ना, मग त्याची मुलगी आपल्या मुलाला मागायला काय हरकत आहे? कोण हे शिदड बरं का, मी त्या मिटिंगला होतो म्हणून सांगतो. मिटिंग बरं का आयुक्त साहेब, हे तुम्हाला मुंबईत नाही ऐकायला मिळेल, इथेच मिळेल. मग वेळ कशाला, चला. एवढ्याचा एवढाही कळप शिदडाचा पडत्या पावसात कावळे सापाकडे गेला. योग असा की साप घरीच होता. सापानं खिडकीतनं बघितलं, पाहुणे आले, सरपटत आले, आत घेतलं, सोफा सेटवर बसले हे शिदडे पाहुणे. त्यांना कांदा पोहे उपीट, बरं का बाळू मामा, सगळं झालं. कसा आला होता? शिदडे म्हणले सरपटत आलो. नाही, सरपटत आलं हे खिडकीतून पाहिलं मी, उद्देश विचारतो. उद्देश, आम्ही सरपटतो, तुम्ही सरपटता, मग आपण समानच आहे ना? हो. मग तुमची मुलगी आमच्या मुलाला द्यायला काय हरकत आहे? साप तर उभा झाला, म्हणले चालून पाहुणे घरी आल्यावर कोणी संधी सोडणार आहे का? लग्न जुळलं, पण मी मुलीचा बाप आहे आणि एकुलती एक मुलगी आहे, माझी एकच अट आहे. बोला ना, वाटेल तशी व्यवस्था करतो, पण लग्न मात्र दुपारी दोन वाजता वैशाख महिन्यात डांबरी रोडवर होईल. शिदडे म्हणले चालतो, पण लाव ना डोकं, ये ना डांबरीवर. मग कुठे येते गटार, तिथून वाढलं गटार रुसलं, तेही पाणी आम्ही पाणी. मग तिथं कसं लाईनला लागले लोक, तीर्थ द्या तीर्थ द्या, आमच्याकडे डुकरं येत नाही. अरे तू बिघडलेलं पाणी आहे, ते पवित्र पाणी आहे, मग आमचं नाही का तीर्थपूजन होणार? जरूर होईल. काय करावं लागेल? तुला गंगेला शरण जावं लागेल.
गटाराला गंगे इतकं पवित्र व्हायचं असेल बापूसाहेब, तर गटारानं गंगेला शरण जावं. लक्षात राहा ना, गावीचे ते लेंड ओहळ, पण गंगेशी मिळता गंगा जळ. गटारातलं पाणी एकदा गंगेला जाऊन मिळालं की गंगे इतकं पवित्र होते. तसा जीव हा अपूर्ण आहे, परमात्मा परिपूर्ण आहे. आणि अपूर्णाला जर परिपूर्ण व्हायचं असेल तर पूर्ण परमात्म्याला अपूर्ण आणि शरण जावे. म्हणून शरण जावे.
शरण जावे
म्हणून शरण
आय म्हणून शरण जावे.
म्हणून शरण जावे.
सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी,
सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी.
मन बोनी शरण जावे, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी.
ओ मन बोनी शरण जावे, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी.
देवासी देवा
सर्व भावे देवासी म्हणून शरण जावे. पुन्हा एक कारण आहे, पुढचे जन्म संपवण्यासाठी मानवाचा जन्म आहे. लक्ष चौऱ्याऐंशी योनीद्वारी झालो भिकारी याचक. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म. ज्याच्याकरता हा मानव जन्म मिळाला त्या मानव जन्माच्या द्वारा जे साध्य करायचं आहे ते करून घेण्यासाठी शरण जावे, म्हणून शरण जावे. दुसरं कारण आहे, शरणच का जायचं? तो शरण गेल्याशिवाय प्रकरणात लक्ष घालत नाही, है ना. सर्वांना अख्ख महाभारत तुम्हाला पाठ आहे. कौरवी पांचाळी सभे माझी
सभे माझी आणि दे
कौरवे पांचाळ सभे माझी आणली,
सभे माझी आ कौरवी पांचाळी सभे माझी आणि
कौरवे पांचाळ सभे माझी आणली.
आ वस्त्रे हरणे वस्त्रे कैसी झाली मामुली,
वस्त्र हरणे वस्त्र कैसी झाली मामुली,
आ वस्त्रे हरणे वस्त्रे कैसी झाली मामुली.
वस्त्र हरणे वस्त्र कैसी झाली मामुली.
पांडुरंगे देव पांडुरंगे, पांडुरंगे येईव पांडुरंगे.
ओ पांडुरंगे येईवो पांडुरंगे, पांडुरंगे येईवो पांडुरंगे.
हाय पांडुरंगे.